बालकामगार निषेध दिवसाच्या निमित्ते बालकामगार थांबविणे अभियानास सुरुवात करण्यात आली. Stop Child Labour World Vision India Dharangaon, जनसाहस संस्था अमळनेर व जिल्हा महिला बालकल्याण व बाल संरक्षण विभाग जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने बालकामगार थांबविणे अभियानास आरंभ दिनांक 13 जून 2024 रोजी धरणगाव येथे करण्यात आला असून हे अभियान संपूर्ण सप्ताहभर 23 गावात जनजागृती करण्यात येईल व सोबत सिग्नेचर साक्षरता मोहीम राबवण्यात आली व पूर्णतः मुलांच्या समस्यासाठी मत दिले. यात सर्व उपस्थित सदस्य यांनी साक्षरता करून सुरुवात केली. या अभियानास च्या सुरुवातीस जळगाव जिल्हा बाल संरक्षण विभागाचे अधिकारी पवन पाटील sir, world vision India धरणगावचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे यांनी केले व बालगटाचे पदाधिकारी यांनी केले. पोस्टर स्टँडडी व रॅली काढून उद्घाटन करण्यात आले. या सर्वांनी शपथ घेतली व नारे लावले, बंद करा, बंद करा, बालमजुरी बंद करा. जिल्हा बाल संरक्षण विभागाचे अधिकारी पवन पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळेस कसे जिल्हा बाल संरक्षण विभाग जळगाव मुलांसाठी काम करीत आहेत. या कार्यक्रमासाठी धरणगाव तालुक्याच्या 50 बाल गटातील मुख्य प्रतिनिधी म्हणून 125 मुले उपस्थित होते. यावेळेस कृषी बाजार समितीचे उपसभापती संजय पवार, पत्रकार व ग्रामपंचायत सदस्य विनोद पाटील, पोलीस पाटील, धरणगाव संघाचे अध्यक्ष किशोर बेदाने, पोलीस पाटील राजू वाडले, जनसाहस संस्था अमळनेरचे फील्ड ऑफिसर सोनम केदार मॅडम आदी उपस्थित होते. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.